शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कुडाळ मालवण मतदारसंघ कणकवली या मतदारसंघाची दिनांक पाच एप्रिल रोजी दुपारी तीन वाजता कुडाळ पाऊस येथे सन्माननीय महाराष्ट्राचे उद्योगमंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे संपर्क मंत्री आदरणीय उदयजी सामंत तसेच ज्या पुढे मानवायचे लोकही आमदार म्हणजे आदरणीय दिलेश इराणे माजी मंत्री आणि सावंतवाडी वेंगुर्ला दोडामार्गचे आमदार राजाने त्रिपती घेतले उपनेते संजय आंग्रे यांच्या उपस्थितीत कुडाळ तालुक्यामध्ये पावस येथील पाठवे मंगल कार्यालय या कार्यालयामध्ये प्रमुख पदाधिकाऱ्यांचे मार्गदर्शन पद मेळावा आयोजित केलेला आहे या मेळाव्यात आजी माझी पदाधिकारी सरपंच शाखा प्रमुख इपरा प्रमुख हे सर्व जबाबदार माणसं पदाधिकारी नगरसेवक नगराध्यक्ष जिल्हा परिषदचे माजी सभापती सदस्य पंचायत समितीचे माजी सभापती सदस्य सहकारातील सर्व मंडळी ही यांचं यांना प्रमुख या सर्व मंडळींना निमंत्रित केलेला आहे आणि बरोबर दुपारी तीन वाजता उदयजी सामंत आणि निलेशी राणे केसरकर यांच्या उपस्थितीत हा मेळावा घेण्यात येणार आहे तरी मोठ्या संख्येने या सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिल्याचं मी या ठिकाण आवाहन करतो आहे आणि या मेळाव्यानंतर चोवीस एप्रिलला कुडाळमध्ये सन्मानिनी आमच्या पक्षाचे प्रमुख महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा उप उपमुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब यांचा पण आभार व्यक्त करण्यासाठी मतदारांनी विधानसभेला आपल्याला भरभरून मतदान केले आहे आपले आमदार निवडून दिले त्यांचे आभार मानण्यासाठी त्यांनी सुद्धा आम्हाला चोवीस एप्रिल ही तारीख दिलेली आहे त्यासुद्धा आभार मेळाव्याचं सुद्धा आम्ही यानंतर नियोजन करू तत्पूर्वी पाच एप्रिलचा जो मेळावा आहे या मेळाव्यामध्ये या सर्वच गोष्टीचा गोष्टीच्या व्यक्ती विचारनेम होईल आणि याच्यासाठी हा मेळावा आम्ही आयोजित केलेला आहे पाच एप्रिलचा जो मेळावा आहे महाराष्ट्राचे उद्योग मंत्री आणि आमचे संपर्क मंत्री सन्मान्य उदयजी सामंत यांना सिंधुदुर्गाची संपर्क मंत्री म्हणून पक्षाने जबाबदारी दिलेली आहे आणि ते पाच तारीखला आमच्या जिल्ह्यात येत आहेत त्यांचं स्वागत हा प्रामुख्याने हा विषय आणि स्वागत करून एक पक्षाचा विचार पक्षाचे विचार पक्षाचं धोरण ही सर्व मंडळी कार्यकर्त्यांना संबोधित करतील त्याच्यासाठी हा मेळावा आहे पक्षवाढीसाठी